प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये खरं तर त्यांनी हा ट्विस्ट छान आणला आहे. आता अर्जुन चैतन्याला म्हणत असतो की येस, आता मी ठरवतो, म्हणजे त्यांना असं कळायला नको की माझं त्यांच्यावर प्रेम आहे. त्या जर घर सोडून निघून गेल्या, माझ्या आयुष्यातून निघून गेल्या तर मी नाही सहन करू शकणार रे चैतन्य, मी माझे फिलिंग कशा लपवू. चैतन्य म्हणतो तुला करावंच लागेल रे अर्जुन हे सगळं, खरं तर कठीण आहे हे सगळं, पण तुझ्याकडे दुसरं ऑप्शन नाही आहे. मला एवढं क्लिअर दिसतंय तू प्रेमात पडलाय तर बाकीच्यांना तर दिसतच असेल ना, काहीतरी सोल्युशन काढावं लागेल आपल्याला. अरे हा अर्जुन, तुला आठवतंय कुसुमताई तुला काय म्हणायच्या, चिडका बिब्बा. अरे तुला सायली वहिनीपासून प्रेम लपून ठेवायचं असेल ना तर तुला तो चिडका बिब्बा परत आणावा लागेल तुझ्यात. तेवढी एकच गोष्ट तुला सायली वहिनीपासून लांब ठेवू शकते. तू जर तसा झाला ना तर तू आधीसारखा वागशील त्यांच्याशी, म्हणजे ते त्या जेव्हा आपल्या ऑफिसमध्ये काम करत होत्या ना अगदी तेव्हासारखा. मग अर्जुन म्हणतो हो रे तुझं पटतंय मला, मिसेस सायली निघून जाऊ नये म्हणून मला हे सगळं करावं लागेल. म्हणजे ज्या मिसेस सायलीने मला चेंज केलं त्यांच्यासमोर परत मला चिडका बिब्बा व्हायला जमेल का रे. इकडे तर सायलीचं लव्ह लेटर लिहिणं अजून सुरूच आहे, खूप छान लिहितीये ती पुढे. सायली आता डायरीमध्ये पुढे लिहितीये, आज मी जेव्हा स्वतःला आरशात बघते ना तेव्हा तेव्हा मी स्वतःलाच खूप सुंदर दिसते, तुम्ही मला अगदी बदलवून टाकलंय, कारण आता मी तुमची सायली आहे असं म्हणून ती गोड हसते. तुमच्या प्रेमामध्ये अगदी नखशिखांत बुडालेली <laughs> हा शब्द त्या अर्जुनला कळेल का असो. तर आता सायली पुढे लिहिते, मला जर कोणी विचारलं तू प्रेमाचा चेहरा बघितलाय का तर मी म्हणेल हो, कारण माझ्यासाठी प्रेमाचा चेहरा तुम्ही आहात आणि म्हणूनच तर मी अर्जुन सरांपासून अहोपर्यंतचा प्रवास केलाय. मला माझी सौ सायली अर्जुन सुभेदार ही ओळख अगदी मरेपर्यंत हवी आहे, कारण मी तुमच्या प्रेमात बुडाली आहे. I love you अहो असं म्हणून ती पुन्हा गोड हसते. अर्जुनला जरा टेन्शनच आलंय आता. तो चैतन्याला म्हणतोय अरे बाबा मी चिडका बिब्बा झालो तर मला खूपच रागराग करावं लागेल नाही. अरे पण मिसेस सायली त्याने हर्ट होतील ना. चैतन्य म्हणतो अरे पण तू क्लॉज तो तोडलास तर त्या किती हर्ट होतील. हे बघ माझ्याकडे तुझ्यासाठी फर्स्ट ऑप्शन हाच होता की तू सायलीकडे जाऊन खरं खरं सांगणं आणि तुझं प्रेम कन्फेस करणं, पण ते तुला नको आहे. म्हणजे तुझा पॉईंट पण व्हॅलिडच आहे म्हणा, जर तू त्यांना सगळं सांगायला गेलास तर ती तुला सोडून जाईल, पण तू एकदा विचार कर ना, सायली वहिनी तेव्हा कुसुमकडे गेल्या होत्या तुला सोडून, तेव्हा तुझी काय अवस्था झाली होती अर्जुन. आता तो आठवून देतो, सायली चिडली होती ना त्याच्यावर आणि ती कुसुमकडे गेली होती तर काय काय झालं होतं, आणि आता अर्जुनला ते सगळं आठवतंय फ्लॅशबॅक. अर्जुन म्हणतो बरे रे चैतन्य, आश्रम पाडणार होत्या तेव्हा त्या न सांगता निघून गेल्या होत्या, मी तर तेव्हा त्यांच्या प्रेमात पण नव्हतो पडलो तरी त्या रागवल्या होत्या माझ्यावर. अर्जुनला ते सगळं आठवतंय आणि आता आलंय त्याला टेन्शन. खरं तर प्रेक्षकांनो त्यांनी खरंच चांगला ट्विस्ट आणलाय, कारण त्यांनी जर प्रेमाचं कन्फेक्शन दिलं दोघांनी एकमेकांना तर पुढे काय दाखवणार ना ते, त्यामुळे आता थोडं सस्पेन्स वाढवताय ते, पण मला ते पटलंय. अर्जुन सायलीच्या प्रेमाची आतुरता जरा त्यांनी वाढवली आहे.
छान वाटेल जेव्हा हे दोघं एकमेकांना प्रपोज करतील, हो की नाही? तर प्रेक्षकांनो, आता पुढे ते दाखवत आहेत की ही साक्षी विचार करते पूर्णाजीला चैतन्याने असं का सांगितलं असेल, तो काही लपवतोय का माझ्यापासनं, का नक्की तो कोणाला फसवतोय, पूर्णाजीला की मला? तेवढ्यात चैतन्य घरी आलाय आणि त्याला साक्षीच्या चेहऱ्यावर जरा डाऊट आहे हे लक्षात येत आहे. आता तो म्हणतो, काय गं साक्षी, काय झालं, बरं नाही वाटत आहे का तुला? काय गं फायनान्सरचे पुन्हा फोन आले होते का तुला? मग साक्षी म्हणते, नाही तसं नाही, पण काय रे तू पूर्णाजीला असं का सांगितलं की अर्जुन सायलीचं लग्न खरं आहे आणि प्रेमसुद्धा, असं का बोललास तू पूर्णाजीला? मग चैतन्य म्हणतो, तुला कसं काय कळलं हे सगळं? साक्षी म्हणते, मला तन्वीने सांगितलं हे सगळं. अरे मला तन्वीला सांगावं लागलं ते सगळं, कारण माझ्याकडे दुसरा ऑप्शनच नव्हता. चैतन्य आता चिडतो साक्षीवर थोडासा आणि म्हणतो, अच्छा म्हणूनच मला पूर्णाजीचा फोन आला, तर मी तुला म्हटलं होतं की कोणाला सांगू नकोस हे, तेव्हा तू मला म्हणाली होती ना की मी नाही शेअर करणार कोणाशी म्हणून म्हणून साक्षी म्हणते, अरे हो मान्य आहे मला चैतन्य, आपलं जेव्हा बोलणं झालं ना तेव्हा मी तन्वीला काहीच बोलले नव्हते, अरे पण मला सांगावं लागलं तिला नंतर. हे बघ आपली एंगेजमेंट झाली आणि त्यानंतर तन्वी अपसेट होती रे, तुला माहिती आहे ना अर्जुनने तिच्याबरोबर एंगेजमेंट मोडली आहे, त्यामुळे ती रडत होती रे खूप, तिला शांत करण्यासाठी मी हे सगळं बोलले रे. आता चैतन्य म्हणतो, साक्षी पण दिस is not right, अरे मी तुला एवढ्या विश्वासाने सांगितलं होतं हे सगळं सिक्रेट आणि तू ते तन्वीला सांगितलं. आणि एक मिनिट, रविराज सरांना माहिती आहे का तुम्ही दोघी कॉन्टॅक्टमध्ये आहात म्हणून? त्यांना तुमची मैत्री चालते का? आता साक्षी विचार करते, अरे देवा हा विषय भलतीकडेच चाललाय, हा चिडण्याच्या आधी आता मला डॅमेज कंट्रोल करायलाच पाहिजे. मग साक्षी लगेच म्हणते, अरे चैतन्य खरंच सांगते मी तुला, ती ना खूप रडत होती, माझ्याकडे ऑप्शनच नव्हता, मी चुकून बोलले रे हे सगळं. आता बिचारा अर्जुन रस्त्यामध्ये गाडी थांबवून विचार करतोय की चैतन्याने दिलेलं सोल्युशन बरोबर आहे, तो जे म्हणतोय तेही करेक्ट आहे, नाही पण मी आता मिसेस सायलींवर आधीसारखं चिडचिड कसं करू? आधीची गोष्ट वेगळी होती ना, मी त्यांना बघायचो पण नाही, तेव्हाच्या सगळ्या गोष्टीच वेगळ्या होत्या, माझा स्वभाव वेगळा होता, आता तर सगळ्याच गोष्टी बदलल्या आहेत, आता मी प्रेमात पडलोय त्यांच्या, आता मला कसं जमेल त्यांच्याशी खोटं आणि रूडली वागणं? अरे पण त्या मला पटकन पकडतील ना, त्या मला माझ्यापेक्षाही जास्ती ओळखतात, म्हणजे फोनवर बोलतानाच त्यांनी मला सांगितलं होतं की माझ्या काय काय गोष्टी आहेत, काय काय रिॲक्शन आहेत, त्या तर मला पटकन पकडतील, आता कसं करू? सायली आता विचार करते, ही डायरी कुठे ठेवू, इथे ठेवली तर दिसेल का त्यांना? नको नको, ते खूपच ऑड वाटेल, जरा जास्ती मुद्दाम ठेवल्यासारखं वाटेल, नको नको इथे ठेवते. पण आता तिला तिचा मोबाईल दिसतो आणि ती विचार करते, ह्यांना तर खूपच उशीर झाला आहे, ह्यांना फोन करून बघते केव्हा येत आहेत ते. आता ती फोन लावते, आधी तर अर्जुन फोन उचलतच नाही, तर आता पुन्हा साक्षी चैतन्याचं सीन दाखवलाय. साक्षी चैतन्याला म्हणते, काय रे चैतन्य, तू पूर्णाजीला का नाही सांगितलंस कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल सगळं खरं खरं त्यांनी विचारल्यावर? चैतन्य म्हणतो, काय गं काय सांगणार होतो मी, अगं तिचं वय आहे का, अगं तिला ह्या वयात हे सांगू का की अर्जुन सायलीचं लग्न खरं नाहीये म्हणून हार्ट अटॅक आला असता ना तिला. अरे अशी कशी आहे साक्षी तू? अगं मान्य आहे मला, अर्जुन आपल्या एंगेजमेंटला आला होता, आमचं नातं थोडं मवाळ झालंय, पण लक्षात ठेव उद्या जर अर्जुनने आपल्या दोघांमध्ये काही काड्या केल्या ना तर मी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य समोर आणणारच आहे, पण मी कितीही विचार केला तरी त्याच्या घरी हे सगळं सांगून मला काय मिळणार आहे ग? नाही काय ग साक्षी, बरोबर केलं ना मी? आता लगेच साक्षी म्हणते हो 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 अरे तुझंच बरोबर आहे. इनफॅक्ट ना मी आता त्या तन्वीवर ओरडणार आहे की तिने हे सगळं का केलं. पण मला एक सांग चैतन्य, हे इतकं महत्त्वाचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, त्याचे काहीतरी प्रूफ्स असतील ना? I mean काही अर्जुन सायलीकडे काही त्याचे पेपर वर्क असतील ना? चैतन्य म्हणतो का गं असं का विचारतेस तू, तुला विश्वास नाही आहे का माझ्यावर? साक्षी म्हणते अरे स्वतःपेक्षा जास्ती विश्वास आहे माझा तुझ्यावर, मी आपलं तुला सहज विचारतेय. नाही म्हणजे बघ ना, इतकं महत्त्वाचं कॉन्ट्रॅक्ट आहे तर त्याचं पेपर वर्क अर्जुनसारख्या वकिलाकडे नक्कीच असेल नाही का? चैतन्य म्हणतो नाही ग, मला काही आठवत नाही, त्याच्याकडे असतीलही कदाचित काही लीगल पेपर वगैरे, पण जाऊ दे आपल्याला काय करायचंय, सायली आणि अर्जुन बघून घेतील ना त्यांचं त्यांचं. साक्षी विचार करते मनामध्ये, हा इडियट दरवेळेला बिनकामाचा असतो तरी पण याला मला फुकट पोसावं लागतंय. आता चैतन्य मनात विचार करतोय, तुला काय वाटलं तू मला गुंडाळलंस, आता तू बाजी कशी उलटते ना ते बघत राहा साक्षी. असो, तर आता इकडे सायली मॅडम अर्जुन रावांना फोन लावताय लावताय, तो काही लवकर उचले ना पठ्ठ्या. आता उचलतो, म्हणजे उचलायच्या आधी त्याची द्विधा मनस्थिती झाली. हा मिसेस सायली मी कसं चिडू तुमच्यावर, पण आता त्याने सगळी शक्ती एकवटून घेतली आणि मग म्हणतोय हम्म काय आहे तुम्हाला कळत नाहीये का मी फोन घेत नाहीये म्हणजे बिझी आहे, सारखं सारखं कशाला फोन करताय तुम्ही? मग सायली म्हणते माफ करा हं, तुम्हाला उशीर झाला यायला म्हणून फोन केला, तुम्ही कामात आहात का? अर्जुन म्हणतो ऑफकोर्स मी कामातच आहे, मी काय टाइमपास करायला येतो का ऑफिसमध्ये, येतोय मी घरी, ठेवा फोन. आणि तो फोन लगेच रूडली ठेवून <laughs> आता फोन ठेवल्यावरच म्हणतोय I am so sorry so sorry Missus Sayali. Missus सायलींचा आवाज ऐकूनच तर मी असा असं कसं झालो, आता त्या समोर आल्यात तर कसं होईल माझं, कसं मॅनेज करू मी हे सगळं चिडचिड करणं वगैरे. सायली आता बिचारी विचार करते, कामाचा खूप ताण दिसतोय यांना, दमलेले दिसताय, घरी आल्यावर कॉफी करते म्हणजे ताण कुठल्या कुठे निघून जाईल यांचा. आता आपल्या सगळ्या प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यासाठी पुन्हा प्रतिमा आत्याचा ट्विस्ट त्यांनी समोर आणलाय. रविराज झोपेमध्ये प्रतिमा प्रतिमा करत असतात. आता ती कुसुम पाणी ठेवायला येते त्यांच्या, सॉरी सुमन पाणी ठेवायला येते त्यांच्या रूममध्ये आणि म्हणते भाऊजी, अहो भाऊजी काय झालं? तेव्हा हे रविराज म्हणतात अगं मला प्रतिमाचं स्वप्न पडलं गं, प्रतिमा इथेच असल्याचा भास झाला. मग ही आवाज देते सुमन, तन्वी अगं ए तन्वी इकडे ये ना. प्रिया म्हणते सुमन काकी काय झालं ग, बाबा अहो काय झालं, तुम्हाला काही त्रास होतोय का? रविराज म्हणतात अगं मला प्रतिमा आल्यासारखं वाटलं ग, भास झालं ग मला. तर ही सुमन म्हणते भाऊजी तुम्हाला स्वप्नात दिसल्या का प्रतिभा वहिनी? रविराज आता जरा गोंधळल्यासारखे झालेत आणि मग नंतर म्हणतात की हो मला वाटतंय स्वप्नच वा पडलंय मला, एवढं कुठे माझं भाग्य आहे की माझी प्रतिमा माझ्या समोर येऊन उभी राहावी. सुमन म्हणते असं का म्हणताय भाऊजी, अहो आजवर प्रतिमा वहिनींना शोधण्यासाठी काही कमी प्रयत्न केलेत का तुम्ही? उलट त्या तुमच्या स्वप्नात आल्या आहे म्हणजे हा चांगला संकेत आहे ना, त्या आपल्या जवळ आहे ह्याची खूण आहे नाही. आता ही प्रिया मनात विचार करते अरे यार ही प्रतिमाचा विषय कशाला वाढवतीये, आता हा नागराज वडनं त्याचा विषय डायव्हर्ट करेल ना.
तर आता रविराज म्हणतात, खरंच ग संकेतच आहेत, मला असं वाटतंय की तिने पुन्हा संकेत दिले तिला शोधण्यासाठी. आता मी वेळ नाही वाया घालवणार. सुमन, आता लवकरात लवकर आपण प्रतिमाला शोधूयात. प्रिया अशी रागाने बघती आता रविराजांकडे. प्रेक्षकांनो, तुम्हाला माझा दिलेला रिव्ह्यू आवडत असेल तर प्लीज लाईक करायला आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हो. निदान आता ह्या चॅनलचे तरी लवकर एक लाख सबस्क्रायबर होऊ दे. तर या कल्पना ते म्हणतात, सायली काय करतेस ग? सायली म्हणते, कॉफी करते आई, ह्यांना खूप दमले असतील ना हे. विमल म्हणते, अहो जेवायची वेळ आहे ना सायलीताई. सायली म्हणते, हो जेवतील ना ते, कॉफी घेतली ना की जरा थकवा जाईल त्यांचा. मग कल्पना म्हणते, बघितलं का विमल, अगं बाई नवरा आला पण नाही की त्याच्यासाठी कॉफी तयार. <laughs> कल्पना ताई आता हसायला लागतात. तेवढ्यात आता अर्जुन आलाय घरी आणि सायलीचा चेहरा कसा खुललाय बघा. कल्पनाताई म्हणतात, घे आला तुझा नवरा. आता हा अर्जुन मनात विचार करत असतो, कसं रागवू मी यांना, किती गोड हसताय या माझ्याकडे बघून. प्लीज प्लीज मिसेस सायली, एवढ्या गोड नका ना हसत येऊ माझ्याकडे, मला नाही चिडता येणार हो तुमच्यावर. नाही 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 नाही, चिडाव तर लागेलच मला. सायली आता पाणी घे घेऊन येते अर्जुनसाठी आणि म्हणते, हे घ्या पाणी, मी तुमच्यासाठी कॉफी करते हं. आता अर्जुन तिच्याकडे थोडा वेळ बघतो. आता ही सायली म्हणते, अहो घ्या ना पाणी. मग आता खाली मान करूनच म्हणतो, मी पाणी मागितलं होतं का, माझी कॉफी पाठवून दे वरती. कल्पनाताईंना हे जरा ऑडच वाटलं, पण सायली याकडे दुर्लक्ष करते. तिला वाटलं दमलाय अर्जुन म्हणून ती काही लक्ष देत नाही. मग ह्या कल्पनाताई म्हणतात, काय गं सायली, अगं अर्जुनचा मूड असा का झालाय? सायली म्हणते, अहो मी म्हटलं नाही, ऑफिसमध्ये खूप कामं होती ना, दमले असतील ते, कॉफी घेतली की छान वाटेल त्यांना, काळजी नका करू, होईल त्यांचा मूड चांगला आधीसारखा. अर्जुन आता त्याच्या बेडरूममध्ये जाऊन जरा टेन्शनमध्ये चाललाय. तर त्याच्या समोरच त्याचे कपडे वगैरे ठेवलेले असतात सायलीने त्याला फ्रेश होण्यासाठी. तो आता ते हातात घेतो आणि विचार करतो, मिसेस सायली असं नका ना हो करू, किती काळजी घ्याल तुम्ही माझी, नका करू हो एवढी माझी काळजी, हे सगळं किती अवघड होऊन बसेल मला मग. आता प्रेक्षकांनो, इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे. आता पुढे आपण बघतोय ही सायली बिचारे अगदी बालिश प्रयत्न करते, ती डायरी अर्जुनच्या हातात तिला द्यायची आहे, काहीतरी निमित्त करून ती द्यायचा प्रयत्न करते. आता अर्जुन तिच्यावर चिडतो आणि डायरी फेकून देतो. आणि मग दुसऱ्या दिवशी पहाटे तो जरा तिच्याशी स्पष्टच बोलतो, हे बघा आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, हे तुम्ही विसरताय का? तुम्ही माझ्या फॅमिलीमध्ये जास्ती इन्व्हॉल्वमेंट ठेवू नका, नाहीतर ते तुम्हाला जास्ती त्रासदायक ठरेल. आता तो असं बोलल्यानंतर सायलीचा चेहरा उतरलाय. तर आता बघूयात पुढे काय काय ट्विस्ट आणि टर्न येत आहेत. आवडला असेल रिव्ह्यू तर नक्की चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.